पुणे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले माजी आमदार आणि भाजपचे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांची मुरलीधर मोहोळ यांनी त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. याशिवाय खासदार मेधा कुलकर्णी यांचीही मोहोळ यांनी भेट घेत दोघांचीही नाराजी दूर केली आहे. पुणे लोकसभेसाठी महापौर मुरलीधर मोहोळ यांच्याबरोबर माजी आमदार जगदीश मुळीक हेही इच्छुक होते. मात्र मोहोळ यांचा नंबर लागला आणि त्यांना लोकसभेचे उमेदवार भाजपनं घोषित केलं. त्यानंतर मुळीक नाराज असल्याची चर्चा रंगली. या पार्श्वभूमीवर मुरलीधर मोहोळ यांनी आज जगदीश मुळीक यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. मोहोळ यांनी यापूर्वीच भाजपमध्ये कोणी नाराज होत नसल्याचं म्हटलं होतं. मात्र मुळीकांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेत त्यांनी त्यांची नाराजी दूर केल्याची चर्चा आहे. याशिवाय नुकत्याच खासदार झालेल्या प्राध्यापक मेधा कुलकर्णी यांचीही मोहोळ यांनी त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. यावेळी मेधा कुलकर्णी यांनी मोहोळ यांचं औक्षण करून स्वागत केलं आणि त्यांच्याशी चर्चा केली. आमची चांगली चर्चा झाली आणि मोदींना पंतप्रधान करण्यात पुण्याच्या जागेचाही समावेश नक्कीच असेल असं म्हणत मुरलीधर मोहोळ मोठ्या फरकाने विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
नुकतंच निवडणूक आयोगाने सगळं स्केड्यूल जाहीर केलेलं आहे आणि आम्ही तर तयारच आहोत. इलेक्शन पुणे शहराची 13 मे रोजी आहे. आम्ही आजही जरी इलेक्शन घेतली तरी तयार आहोत. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय मुरलीधरजी मोहोळ हे नक्कीच बहुमताने निवडून येतील. मताधिक्य किती असेल एवढाच फक्त मुद्दा आहे आणि तो जास्तीत जास्त वाढवण्यासाठी, म्हणजे आमचा आत्तापर्यंतचा जो उच्चांक होता तोही मोडून आणखीन जास्ती मताधिक्य मिळवण्यासाठीच आम्ही सगळे तयारी करत आहोत. आमचा विजय तर नक्कीच झालेला आहे आणि निवडणूक आयोगाने जे जे स्केड्यूल दिलेलं आहे, म्हणजे महाराष्ट्राचं 7-5 टप्प्यांमध्ये होणार, त्या त्या सगळ्या ठिकाणी जिथे जिथे सांगतील तिकडे तिकडे प्रवास करून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे असतील त्यांच्यासाठी जे जे काही आवश्यक असेल ते करून मी माझी भूमिका पार पाडणार आहे. त्याचबरोबर पुणे शहरामध्ये सुद्धा आज सकाळीच माननीय मुरलीधरजी मोहोळ यांनी घरी येऊन माझी भेट घेतली. अतिशय छान चर्चा झाली आणि या दरम्यानसुद्धा पुढच्या काळामध्ये जे काही नियोजन असेल त्याचीही काही आखणी, त्याचं नियोजनावर काही प्रमाणात बोलणं झालं. पुढच्या काळामध्ये नक्कीच पुणे शहराच्या हितासाठी एकत्रितपणे सर्व पदाधिकारी प्रयत्न करतील याचा मला विश्वास वाटतो. तुम्ही लोकं जी चर्चा करता ती चर्चा होते. मी मागेही सांगितलं आहे की भूतकाळ भूतकाळ असतो, तो ओलांडून आपण पुढे आलेलो आहोत आणि पुणे शहर आपल्याला चांगलं करायचं आहे याच्यासाठी कुठल्याही प्रकारे आमचं दुमत असणार नाही आहे. त्यामुळे आम्ही दोघंही, ते लोकसभेचे खासदार म्हणून, मी राज्यसभेची खासदार म्हणून, आम्ही दोघंही मिळून एकदिलानी एकमतानी इथून पुढच्या काळामध्ये नक्कीच काम करणार आहोत. नाराजी भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली नाही आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराला, इच्छुकाला याचं भान आहे की इच्छा व्यक्त करणं आणि ह्याच्यामध्ये कुठलीही वावगी गोष्ट नसते, पण प्रत्येकानेच हे सांगितलं की आम्ही मुरलीधरजी मोहोळ यांच्याबरोबर उभे राहू आणि त्यांच्यासोबत पक्षाचं जे काही काम असेल ते करू. त्यामुळे नाराजी जी आहे ही पक्षातल्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली नसून हे विरोधकांनी त्याच्यामध्ये कुठेतरी हे नासवण्याचा प्रयत्न, एक फोल प्रयत्न केलेला आहे. मी नेहमीच दिसलेली आहे, मी प्रत्येक वेळेला प्रचारात दिसलेली आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये, इथून मागच्या काळामध्ये मी प्रचारामध्ये प्रत्येक वेळेला असायचेच, इथून पुढच्या काळामध्ये पण मी असणार आहे. आमचे उमेदवार हे कमळ असतात. मी मागेही सांगितलं, आमचे उमेदवार कमळ चिन्ह असतं आणि त्या कमळ चिन्हासाठी आम्ही काहीही करू. इस बार 400 पार हा नारा देशभरामध्ये दिला गेलेला आहे आणि 400मध्ये, या 400मध्ये पुण्याचं नक्कीच एक प्रफुल्लित कमळ असेल असं मी प्रत्येक वेळेला सांगितलेलं आहे आणि तेच खरं होईल.